ते फोटो अश्लील म्हणजे नागडे मग ते खेळवलकर नागडे त्या बाईचे नागडेत का अजून अनेक जणांचे नागडे फुटत तर मग त्या नागडे फोटो काढण्याला आपण विकृतीच म्हणू शकतो ना चौकशी करून त्याच्यावर ते कारवाई करणार आहे तसच महिला आयोग आहे त्याच्यामुळे कुणी समजू नये की आपण मंत्री झालो आपण हा मे करूसो कायदा ते असो करूसो कायदा आणि प्रज्वल खेवलकर हा काय महाराष्ट्राचा प्रश्न भूकंप आल्यासारखा जीवानीशी माणूस समजा असं आपण समजू गेल्या काही दिवसांपासून खराडी रेव पार्टी प्रकरण गाजत आहे या खराडी रेव पार्टी प्रकरणामध्ये एकनाथ खडसे यांचे जावई खेवलकर इन्वॉल्व्ह झाल्याने या प्रकरणाला एक राजकीय वळण आलेला आहे परंतु या सुरुवातीपासूनच या प्रकरणामध्ये विरोधक यामध्ये कुठलं तरी कटकारस्थान षडयंत्र असल्याचं बोलत होते मात्र सत्ताधाऱ्यांकडून यामध्ये मोठं काहीतरी कांड असण्याची शक्यता वर्तवण्यात येत होती परंतु सत्ताधाऱ्यांमधील एक व्यक्ती अशी होती जी सुरुवातीपासून या सर्व प्रकार काहीतरी कट कारस्थानाच्या दृष्टिकोनातनं घडत असल्याचं संशय व्यक्त करत होती परंतु त्यानंतर प्रज्वल खेवलकर यांच्या मोबाईलमधून काही व्हिडिओज बाहेर आलेले आहेत त्यामुळे आता आपण पुन्हा एकदा रुपाली ठोंबरे पाटील यांच्याकडे आलेलो आहोत की खरंच आताही आपल्याला वाटतं की हे सर्व प्रकरण काहीतरी एक षडयंत्र म्हणून घडून आणले मुळामध्ये लक्षात घ्या की मी एक लोकप्रतिनिधी जरी असले तरी मी वकील आहे आणि जे काही कोर्टासमोर तपास अधिकारी मांडलं ते मी तुम्हाला सांगितलेलं होतं मुळामध्ये आता जो काही त्या खेवलकरावर असलेल व्हिडिओ लपून काढण्याचा गुन्हा दाखल सायबरने केलेला आहे तर त्याच्यात तपास होईल परंतु मला या पुढे जाऊन सांगायचं जा प्रज्वल केला हा महाराष्ट्रातला फार मोठा प्रश्न नाहीये याच्यामध्ये काय खरं आहे काय खोट आहे हे काही कालांतराने कोर्टाच्या समोर येणार आहे त्याच्यावर आपण ते, ते समोर आल्यावर निश्चित बोलू परंतु महाराष्ट्रामध्ये ज्या माता भगिनी ज्या विवाह आत्महत्या होत आहे त्या थांबणं गरजेचं आहे ज्या महिलांना त्रास होतोय किंवा त्यांच्यावर अन्य अत्याचार होतोय त्यांच्या व्यथा ऐकून घेऊन त्यांना सक्षम सुरक्षित बनवणं महत्वाचं आहे त्यामुळे प्रज्वल खेवलकर वर आता जो काही गुन्हा झालाय म्हणजे त्या हिडन फोल्डरमध्ये ते व्हिडिओ सापडले हे कुणी सांगितलं तपास अधिकाऱ्यांनी मेहरबान कोर्टाला सांगितलं आता ते व्हिडिओ संमतीचे आहेत आनंदाच्या आहेत दुःखाच्या आहेत बळजबरीचे आहेत हे सगळं तपासात येईल समोर आणि तो जो प्रज्वल खेवलकर आहे तो एरवड्यात आहे त्याच्यामुळे त्याच्यावर अजून एक दोन गुन्हे दाखल करा झाले का अजून पाच सहा झाले ते त्यांच्या लिगल पद्धतीने बघतील त्यातलं तथ्य काय आणि त्यातनं फार महाराष्ट्राला मोठी दिशा मिळणार आहे असा तर काही विषय नाहीये त्याच्यामुळे प्रज्वल केड खेवलकर वर गुन्हा दाखल केला हे मलाही काल कळलं त्याची ती एफ आय आर त्यांची त्यांची जी काय पद्धत होईल प्रज्वल खेळकर जी मी वकील नाही हा वकील म्हणून मी जी काही माहिती घेतलेली आहे ती तुमच्यासमोर फक्त तुम्ही विचारल्यानंतर मानलेली आहे मुळामध्ये आंबेगावमध्ये जी आमची स्नेहल नावाची विवाह वैष्णवी हळगवणे सारखी गेलेली आहे आम्हाला या आत्महत्या बंद करायची असते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असू द्या इतर पक्षातल्या महिला असू द्या पदाधिकारी असू द्या एनजीओ असू द्या या ज्या विवाह आत्महत्या करत आहेत त्या आम्हाला बंद करायच्या आहेत आणि त्याच्यासाठी एक महिलांची चळवळ उभी करणं गरजेचं आहे ही एकटी दुकटी रुपाली पाटील ठोंबरे नाही करू शकत आपल्या सगळ्यांना एकत्र हातात हात घेऊन हे जे जीव जात आहेत हे थांबवले पाहिजे त्याच्यावर काम केलं पाहिजे तर आम्ही राजकारणात आलेल्याच आम्हाला आ, आ, त्या फायदा आहे किंवा लोकांना त्याचा उपयोग आहे असं समज हे समजण्यात येतील तुम्हाला फक्त सांगते की पुणे शहरातल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं उद्घाटन होतं निश्चित सगळ्यांना वाटत होतं अजितदादांनी यावं परंतु आमचे राष्ट्रीय अध्यक्ष उपमुख्यमंत्री जनतेच्या प्रश्नासाठी सोडवण्यासाठी बीड बीडवरनं संभाजीनगर संभाजीनगरवरनं बारामती त्यांचा जो मतदारसंघ आहे लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी तिथं प्राधान्य दिले नाही दिलं ऑफिसला उद्घाटना लागले नाही दिला हे आम्ही शिकलोय त्यांच्याकडनं की लोकांचे प्रश्न सोडवणं गरजेचं आहे त्याच्यासाठी आपण राजकारणात आलेलो या सर्व प्रकरणामध्ये आपण महिला आयोगाचा म्हणजे एंट्री झाली की अशा पद्धतीने की एका महिलेने या संदर्भात महिला आयोगाकडे तक्रार केली आणि त्यावरती रोहिणी खडसे देखील म्हणणं आल्यात की या सगळ्या गोष्टींमध्ये काही षडयंत्र आहे का कारण तुमचाच तुमचीच बॅट तुमचाच बॉल तुम्हाला तुम्ही कसं बघता या सगळ्या कारण हे कटकारस्थानाचा एक राजकीय कटकार एक भाग वाटतो का मुळामध्ये ज्या महिलेने तक्रार दिली ती कोणतरी बीडची एनजीओ आहे आणि आमच्याच पक्ष तिचं एनजीओ आहे आणि ते आमच्या पक्षाचे आहे असं म्हणता म्हटलेले मन्त तुम्हीच माहिती दिली मला परंतु मग ज्या महिलावर अन्याय अत्याचार झाला त्या महिला पुढे पण आल्या पाहिजेत ना बरं महिलांनी किंवा कुठल्या पुरुषांनी तक्रार केली म्हणजे ती खरीच आहे का असं समजण्यात येईल का तर नाही ती खोटी का नाही त्याचा तपास प्राथमिक माहिती घेऊन ती खरी आहे की नाही खोटी म्हणली जाणार आहे जसं कोणव्यामध्ये जी महिला डिलिव्हरी बॉयने येऊन बलात्कार केला यु करून गेली म्हणली आणि तो तिचा मित्र निघाला हे कधी झालं दा, गुन्हा दाखल झाला तपासाचे ज्या चक्र फिरली त्याच्या समोर आलेले येऊ दे ना तपास येऊ दे ना समोर त्याच्यावर आपण भाष्य करू आणि प्रज्वल खेवलकर हा काही महाराष्ट्राचा प्रश्न आहे पार भूकंप आल्यासारखा आणि बार आता जीवानीशी ठीक अशा अनेक विकृत असेल तो माणूस समजा असं आपण समजू आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाइट प्रत्येक अपडेट्स साठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या काढले व्हिडिओ त्या सोबत करणाऱ्यांनी त्याला तुम्ही आम्ही काय करणार तुम्हाला आठवतं का गरवारे कॉलेजमध्ये सुद्धा मुलीचा गुन्हा दाखल झाला होता दीड हजार पाण्याचं चार्जशीट गेले ती मुलगी ही स्वतः नशा करून जवळजवळ दीडशे ते दोनशे मुलं त्याच्यामध्ये आरोपी म्हणून घेण्यात आले होते लष्कर कोर्टाच्या तपास हा डीसीपी पाटील मॅडम होत्या त्यावेळेला त्यामुळे तपास त्यातले समोर जे जे काय जे मेहरबान कोर्टासमोर द्या मग बोललेलं योग्य राहील काय होतय या थ्री फायव्ह स्टार आणि हाय लेवलच्या लोकांकडे लक्ष देता देता महाराष्ट्रातले जी जनता माता भगिनी त्यांच्याकडे दुर्लक्ष होतंय ते होता कामाने ठीक आहे या प्रकरणाची जेव्हा सुरुवात झाली त्या प्रकरणाच्या सुरुवातीला कुठेतरी केवळकर तुम्हाला इनोसंट वाटत होते आता ते इनोसंट केवळकर आता पुजारी असं तुम्ही वक्तव्य मी काय सांगितलं तुम्हाला जे प्रकरण होत पहिला जो गुन्हा दाखल झाला तो त्याच्यामध्ये जे काही कोकेन पावडर वगैरेचा विषय होता त्याच्यामध्ये तपासात किती त्रुटी होत्या किती तपास कशा पद्धतीने झाला हे कोर्टासमोर झालं कोर्टाने त्याची निदर्शनं घेतली ती झाली आता त्या तपासाच्या दरम्यान मध्ये जो काही लॅपटॉप घेतला हिडन फोल्डर मध्ये जे काही फोटो सापडले ते फोटो काहीतरी असले आणि नग नाही म्हणजे पोलिसांनी मेहरबान कोर्टा सांगला माल अच्छा नाहीये ये नाहीये वो नाही आणि ते फोटो अश्लील म्हणजे नागडे मग ते खेळवलकरचे नागडे त्या बाईचे नागडेत का अजून किती अनेक जणांचे नागडे फुटत तर मग त्या नागडे फोटो काढण्याला आपण विकृतीच म्हणू शकतो ना ते कुठल्याशे बळजबरीचे तर दिसत सा, म्हणजे साहे नाहीयेत मग अश्लील व्हिडिओ कोणता सरी आपण आता एखाद्याने तुम्ही एक अश्लील व्हिडिओ प्रसारित केला तर तुमच्यावर सुद्धा गुन्हा दाखल होतो की तुम्ही अश्लीलता पसरवली आणि त्या अश्लीलता पसरवल्याचा अश्लील गुन्हा तुमच्यावर दाखल होतो त्याच्यामुळे मी सांगितलं की एवढे अश्लील व्हिडिओ असेल ते असतील हवस के पुजारी ते येईल ना तपासामध्ये पण ती हवस संमतीची होती पुन्हा सांगते ती आनंदाची होती दुःखाची होती बळजबरीची होती तपासात बाहेर येणार आहे त्याच्यामुळे तो विषय माझ्यासाठी एवढा महत्वाचा नाही आणि आपण जेव्हा खुर्चीवर बसतो तेव्हा ती कायदेनीच त्याचा तपास व्हायला पाहिजे त्याच्यामध्ये कुठलाही राजकीय हस्तक्षेप कुरगुडी या होता कामा नये त्या झाल्या त्या तुमच्या माध्यमातून लोकांमध्ये जातात आणि आमच्या राजकारण्याची प्रतिमा खराब होते आता आमच्या राजकारण्यांना आम्हाला जी खुर्ची मिळाली आहे ती लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी मिळवली आहे मिळालेली आहे आणि हे आम्हाला लोकांना प्रूव्ह करून द्यावं लागतं त्यासाठी मी एवढी स्पष्ट आणि क्लिअरिटी तुमच्याशी बोलताना ठेवते या प्रकरणामध्ये कुठेतरी महिला आयोगाचं इन्व्हॉल्वमेंट खूप जास्त वाटतंय का काही या महिला आयोगाच्या अध्यक्ष आहेत त्या वेगवेगळ्या खुलासे करतायत या प्रकरणामध्ये ज्या गोष्टी पोलिसांच्या मार्फत यायला हव्यात त्या महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर या प्रेस घेऊन सांगतायत असं निश्चितच तपास अधिकाऱ्यांनी सांगायला पाहिजे होत महिला आयोगाचा ठीक आहे महिला म्हणून जरी आला असेल तरी महिलाकडे महिलाची तक्रारी येणं गरजेचं आहे मी पुन्हा सांगते कुठल्याही महिलेची जरी तक्रार असेल ती समजा महिला आयोगाला आली तर महिला आयोगाने ती पोलिसांकडे पाठवावी असते असते रिंकी बक्सल्याच्या तुम्हाला केस आठवत असेल की त्याच्यामध्ये सुद्धा महिला आयोगाने बावीस पत्र दिलीच होती परंतु त्याचे इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर हे कोण आहेत तर पोलीस आहेत तर पोलीस तपास करतात पोलिसांनी ही माहिती द्यायची असते महिला आयोगाने महिलांना सुरक्षित सक्षम आधार देणं जस यात माझ जी महिला आहे तिला खरं भेटणं गरजेचं होतं तिची तक आलेली तक्रार खरीच असेल मी म्हणत नाही पण तुम्ही खात्री ते ते तुम्ही ला ला। करा त्यासाठी तर तुम्हाला खुर्चीवर बसवलेला आहे आणि तशी तुम्ही कारवाई करायला लावा नाही सुरुवातीला ज्या कटकारस्थानाची गोष्ट करत होता तुम्ही त्या कटकारस्थानामध्ये कुठेतरी महिला आयोगाच्या अध्यक्ष पण सहभागी असल्या वाटतं तुम्हाला महिला आयोगाचा तर त्याच्यामध्ये खरं रोलच नाही का बोलतात मला माहित नाही पण ठीक आहे आता त्यांना बोलायचं तर बोलू द्या आणि त्यांच्या ज्या या कटकारस्थानाला किंवा या ज्या प्रक्रियेला ज्यांना कायदेशीर पद्धतीने ते उत्तर देऊ शकतात महिला आयोगावर सुद्धा हायकोर्टामध्ये रिट पिटिशन दाखल करू शकतात प्रत्येकाचं कार्यक्षेत्र ठरलेलं आहे उद्या सीपी साहेबांनी जरी चुकीचं केलं किंवा पोलीस अधिकाऱ्यांनी कुठलं चुकीचं हे केलं म्हणजे कालच तुम्ही बघितलं एका पोलिसांनी आंदोलकांच्या याला लात मारली आहे नाही मारू शकत मग मा त्याच्यावर कारवाई करत कर, करायला लागलीच ना डिपार्टमेंटला अंतर्गत कर चौकशी करून त्याच्यावर ते कारवाई करणार आहे तसंच महिला आयोग आहे त्याच्यामुळे कुणी समजू नये की आपण मंत्री झालो आपण हा मे करूसो कायदा ते असो करूसो कायदा कायद्याच्या चौकटीतच प्रत्येकाला वावरावा लागतो उद्या मी जरी झाले तरी कायद्याच्या चौकटीत म्हणून मी आधीच पदाधिकारी म्हणून कायद्याच्या चौकटीत करते फक्त मी आंदोलन कर जेव्हा करते तेव्हा आमच्यावर गुन्हे दाखल होतातच ना का आम्हाला सोडतात नाही सोडत कळलं पाहिजे संविधान कायदा कायद्याचं नॉलेज आपण ज्यासाठी पदावर बसलेलो हो, आहोत या सगळ्या गोष्टी आत्मसात करून त्याचं महत्व कळलं पाहिजे की कामकाज चांगलं होत या होत्या रुपाली ठोंबरे पाटील एकीकडे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रदेश अध्यक्ष असलेल्या रुपाली चाकणकर यांची वेगळी भूमिका आहे मात्र त्याच ठिकाणी रुपाली ठोंबरे पाटील मात्र वेगळी भूमिका मांडताना पाहायला मिळतात